शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही किल्ला केलेला आहे राजगड हा. माझं नाव प्रतीक बांधा शेंडगे. आम्ही सर्वांनी राजगड हा किल्ला केलेला आहे. आमच्या मंडळाचे नाव आहे राजेमित्र गणेश उत्सव. तर हा किल्ला आम्ही पहिल्यांदा बांधणी केली, तर माती टाकून घेतल्यानंतर आम्ही त्यात वास्तू काय काय घडवल्या आहेत. तर किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहेत की हा किल्ला ह्याच्याकडे होता, आदिलशाहीकडे होता. आदिलशाहीकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी 1650 रोजी हा किल्ला जिंकला. या किल्ल्याचे नाव पहिल्यांदा मुरुमदेव असे होते. तर ह्या मुरुमदेवचा डोंगरी किल्ला म्हणून हा ओळखला जातो. तर हा किल्ला डोंगरी किल्ला होता आणि शिवाजी महाराजांची महाराष्ट्राची किल्ल्यांची पहिली राजधानी ही होती. या राजधानीमध्ये या किल्ल्याने 26 वर्षे किल्ल्याची राजधानी कार्यरत केली आहे. तर ह्या किल्ल्यामध्ये खूप काही काही वस्तू आहेत. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची प्रमुख कामगिरी छत्रपती शिवाजी महाराजांकडे होती. तर काही काही याच्यात अजून आहे, तर वास्तू आपण बघून घेऊ शकता. तर या किल्ल्यावरती जाण्यासाठी 2.5 ते 3 तास एवढा कालावधी लागतो. ह्या किल्ल्याला पायऱ्या 1637 इतक्या आहेत. तर हा किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. तर इकडून इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पद्मावती माची आहे, इकडे गुंजवणे गाव आहे. तिथे छोटस गाव एक केलेलं आहे. तर या गावामध्ये पद्मावती माचीपासून वरती गेले की आपल्याला इथून एक रस्ता आहे आणि तिकडून एक रस्ता. या रस्त्यातून आपण पहिल्यांदा गेलो की पद्मावती माची बघूया. तिथे तुटलेल्या टोप्याचं हे केलेलं आहे. त्याच्या खाली आली की तिथे तलावा घर असं हे लष्करी हे आहे. तर ह्याच्यात दाखवण्याचं आम्ही केलेलं आहे. तर एक तिथे घरं पण दाखवलेलं आहे. तर ह्यातला एक प्रसंग म्हणजे शिवाजी महाराज जेव्हा ह्या किल्ल्यावरती जिंकला आणि ह्यात तलाव करायचं कामगिरी होती, तर राजे म्हणाले काय काय करावं. तर राजेशने एक ही युक्ती सुचली की एके दिवशी पाऊस होता, तर पावसाचं पाणी असं खाली येत होतं, तर सगळं ते पाणी येऊन तिथे एक तलाव येऊ शकते म्हणून तिथे तलाव करण्यात आला. तर तोरणा तिथे तलाव पद्मावती तलाव दिला. तर इथे दोन मंदिर आहेत. तर एक पद्मावती देऊळ आहे आणि रामेश्वर मंदिर असे दोन मंदिर आहेत. तर इकडे तोरणागड आहे. तर पुढे गेल्यानंतर आपल्याला बालेकिल्ला बघण्यास मिळतो. बालेकिल्ल्याच्या एक तिथे एक बुरुज आहे. तिथे बालेकिल्ला काही काही लोकांनी असे वाटते की तिथे वरती जाण्यासाठी वाट नाही, खरं वाट आहे. तर त्या वाटेपासून वरती गेलं की आपण वरती गेलं की आपल्याला सर्वप्रथम घरे मिळतात. जिजाऊंचे निवासस्थान आहे, नंतर शिवरायांचे निवासस्थान, नंतर पुढे गेले की एक तलाव ही केलेला आहे, तलाव केलेला आहे. तलावानंतर पुढे तिथे सईबाईंची समाधी म्हणजे शिवरायांच्या पहिल्या पत्नी त्यांची समाधी आहे. 1659 मध्ये त्यांचे निधन झाले त्याच किल्ल्यावरती. आणि राजाराम महाराज यांचे पण त्याच किल्ल्यावरती जन्म झालेला आहे. तर तिथं बघू शकता तर तुम्ही तसं केलेलं आहे. नंतर खाली आलो की आपण संजीवनी माची आहे. संजीवनी माचीसाठी एक संजीवनी माची आणि इकडे पाली दरवाजा आहे. तर पाली दरवाजा हा वेगळ्या वेगळ्या रस्त्याने असं म्हणजे ह्याचा रस्ता आहे म्हणजे आडगट आणि इकडे रायगडकडे हे आहे. तर इथं आपण हे केलेलं आहे, तोफा बिपाचं हे केलेलं आहे. तर पुढे आले की आपण पुढे इथं प्राणी संग्रहालय केलेलं आहे. तर पुढे आल्यावरती महादेव मंदिर केलेलं आहे. तिथं भजनी कीर्तन तिथं रूपांतर केलेलं आहे. तर त्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला पुढे आलं की डुब्बा केलेला आहे. डुब्बाचं वैशिष्ट्य म्हणजे एक वेळी म्हणजे पाणी साठवण्यासाठी हा डुब्याचा वापर होऊ शकतो, यासाठी तो डुब्बा केलेला आहे. तर पुढे आल्यावर हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिर भटजी दाखवलं आहे. पुढे आलं की नेडे चिलकती बुरुज दाखवलेला आहे. इथे संजीवनी माची सुद्धा आहे, त्या बुरुजापाशी हे दाखवलेलं आहे. आणि इथे इथे म्हणजे हा महत्वाचा शेर शिवराजमध्ये पिक्चरमध्ये जसा हा सीन दाखवला आहे तसाच आम्ही गुहा केलेला प्रयत्न केलेला आहे. तर पुढे आल्यानंतर इथे इकडे सिंहगडाकडे आहे आणि इकडे ह्याच्याकडे तोरणागडाकडे असं आम्ही हे गाव केलेलं आहे आणि तिथे गुंजवणे गाव हे गाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर धन्यवाद.